हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग बनवायचं तर ठरवलं आहे, बट काय होणार काय अजूनपर्यंत मला आयडिया नाही आहे. बट तुम्हाला थंबनेल आणि टायटल्स बघून तर कळलं असेल की काय ब्लॉग होणार आहे. बघू की आज आहे शुक्रवार, संध्याकाळची वेळ आहे, बाहेर मस्तपैकी पाऊस चालू आहे. तर असं काहीतरी असं एक फूड क्रेविंग होते की काहीतरी असं मस्त स्पायसी वगैरे असं काहीतरी खावं. विचार करतोय मी, डिसाईड करतो आणि कनेक्ट करतो तुम्हाला. ओके, मस्तपैकी पाऊस सुरू आहे आणि अशा पावसामध्ये असं ढग पण गडगडत आहेत. अशा पावसामध्ये असं खूप इच्छा होते खाण्याचं, गरम स्पायसी असं कुरकुरीत वगैरे. मी डिसाईड करतो आहे, मी हिला विचारतो आणि ठरवू आपण पदार्थ. सो मित्रांनो, फायनली डिसाईड झालेलं आहे काय बनवायचं आहे ते. आज आपण बनवतोय चिकन बिर्याणी, बट दम बिर्याणी नाही, तंदूरी बिर्याणी आहे ना. तू पण खाणार ना चिकन तंदूरी बिर्याणी आहे ना? हाय कर सर्वांना एकदा, हाय. हा, तर तंदूरी चिकन बिर्याणी बनवतोय आपण आणि त्यातल्या त्यात ट्विस्ट हा आहे की ती बिर्याणी मी स्वतः बनवणार आहे. ओके, तर आता लगेच जाऊया वेळ न दवडता चिकन आणायला आणि चिकन आणल्यानंतर आपण बाकीची प्रोसेस करू. ओके, मी साईशाला सोडतो, तिला आता म्हणजे थोडा त्रास होतोय, तिला असं घेतलेलं कंटिन्यू आवडत नाही अंगावर, जातो बाय. तर मित्रांनो, मी लगेच जातो चिकन आणायला, चिकन आणून तुम्हाला कनेक्ट करतो. ओके, बाय. चिकन घेऊन आलोय, तर बाकीच्या तयारीला लागूया. जसं सांगितलं तुम्हाला चिकन घेऊन आलो आणि आज आपण जो मेनू बनवतो तो सांगितलं. तर आता मी तुम्हाला दाखवतो की त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेणार आहोत. ओके मित्रांनो, हे पाहू शकता मसाले घेतलेत आपण. हा लाल तिखट मसाला आहे, हा चिकन मसाला आहे, हा तंदुरी मसाला आहे, हे मीठ घेतलंय, हे आलं लसूण आणि विनेगरची पेस्ट आहे, हळद घेतलेली आहे, हा धनाजिरा मसाला आहे आणि आपण अर्धा लिंबू घेतलेला आहे. तसेच आपण तांदूळसुद्धा आता भिजवत ठेवलेले आहेत बिर्याणीसाठी. आणि हे आपलं चिकन आहे. ओके, आणि चिकन नंतर आपण दही घेतलेलं आहे आणि हे आहे आपली तिखट पेस्ट, आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे आणि हे तेल आहे. ओके, सो मित्रांनो, आता आपण हे सर्व मसाले वापरून चिकन जे आहे ते मॅरिनेट करायला घेऊ. तर मित्रांनो, मॅरिनेशनची प्रोसेस स्टार्ट करतोय आपण. दही पहिलं टाकून घेऊया पूर्ण चिकनमध्ये. दही व्यवस्थित आपण चारी बाजूला टाकून घेऊया, याच्यामुळे ते मिक्स करताना आपल्याला इझी पडेल.
दही मिक्स झाल्यानंतर मित्रांनो हा जो आपण मगाशी पेस्ट केलेला तिखटवाला मसाला पेस्ट तो आपण टाकतोय. ह्याच्यानंतर आता आपण मित्रांनो याच्यावर पाहत असाल पूर्ण आपण जो लिंबू घेतलेला अर्धा लिंबू तो आपण पूर्ण ह्याच्यामध्ये पिळतोय. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले मिक्स करतोय. हा लाल तिखट आपण मिक्स केला, त्याच्यानंतर हा चिकन मसाला, त्याच्यानंतर हा तंदूरी मसाला, हळद, हे धनजिरा पेस्ट पावडर आणि हे मीठ पण आपण पूर्ण टाकणार आहोत. आपण मित्रांनो सर्व मसाले वगैरे ॲड केलेले आहे त्याच्यात. तर आता आपण हे मिक्स करतोय आणि हे आपण पूर्ण मिक्स झाल्यानंतर हे मॅरिनेशन होईल आणि हे आपण मग ठेवू. तो मसाला चांगल्या प्रमाण प्रकारामध्ये मुरेल चिकनमध्ये, त्यावेळेस ते ज्यूसी होईल. तर आता याच्यामध्ये आपण मित्रांनो थोडा कलर ॲड करतोय, फूड कलर. ओके, आपण ऑइल पण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. ओके, हे वाटीवर तुम्ही बघत असाल प्रमाणामध्ये तुम्हाला ऑइल घ्यायचं आहे. आता ऑइल टाकून आपण पुन्हा सर्व हे करतो, मिक्स करतोय. हे पूर्ण व्यवस्थितपणे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता तुम्हाला दिसत असेल तेल पण याच्यामध्ये वरती दिसत नाहीये. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे मिश्रण. आता नेक्स्ट प्रोसेस असणार आहे आपली, आपण जो तांदूळ बिर्याणीसाठी वापरणार आहोत तो आता आपण स्टीम करायला घेऊ. कांदा कापून आपण घेऊया मित्रांनो. सर्व कांदा कापून घेतलेला राईस स्टीम करायचा आहे, त्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. आणि आता आपण राईस स्टीम करताना त्याच्यामध्ये हे खडे मसाले जे आहेत ते टाकणार आहोत. तर या खड्या मसाल्यांमध्ये काय काय आहे ते सांगतो. ही आहे दालचिनी, ही आहे लवंग, ही आहे काळी मिरी, हे आहे चक्रीफूल, हे आहे काळी वेलची, ही हिरवी वेलची आणि हा आहे तेजपत्ता. तर हे सर्व मसाले आता आपण जे आहेत ते या गरम पाण्यामध्ये टाकूया. ओके, हे पहा, आपण हे सर्व आता टाकलेले आहेत. थोड्या वेळानंतर काही सेकंदामध्ये आता आपण राईस पण टाकू. आणि ह्याच्यामध्ये एक वस्तू टाकायची राहून राहिली मित्रांनो, ते म्हणजे मीठ. तर मीठ पण आपण आता याच्यामध्ये ॲड करतोय.
हे जे सर्व टाकलेलं आहे गरम पाण्यात हे आपण झाकून ठेवतोय. गॅस फुल केलेला आहे आणि हे उकळेपर्यंत ठेवायचं आहे. एकदा याला उकळी आली की त्याच्यामध्ये आपण राईस ॲड करणार आहोत. शकता आता तुम्ही बघा पाणी उकळलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण हा जो राईस आहे तो मिक्स करणार आहोत. याच्यामध्ये आपण पूर्ण तांदूळ जो आपण भिजत ठेवलेला तो टाकलेला आहे. आता हा आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजेपर्यंत, पूर्ण नाही शिजवायचा आहे, सत्तर ते ऐंशी टक्के शिजवेपर्यंत आपल्याला हा गरम करायचा आहे. आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्केपर्यंत आपल्याला स्टीम करायचा आहे, तो झालेला आहे. आता हा आपण ह्या भांड्यामध्ये साईडच्या काढून घेऊया. पाहू शकता पूर्ण राईस जो आपण ठेवलेला स्टीम करायला तो स्टीम करून झालेला आहे, तो आता आपण काढून घेतला आहे. त्याच्यासोबत इथे तुम्ही पाहू शकता हे खडे मसाले जे आहेत ते काढून घेतलेले आहेत. हे का काढून घेतले आहेत आणि काय करणार आहे ह्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये थांबा, तुम्हाला पुढे कळेल. आता आपण जे चिकन केलेलं मॅरिनेट करायला ठेवलेलं ते आता पूर्ण तयार झालेलं आहे आणि इथे आपण आता हा टोप घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आता आपण तेल टाकून सगळ्यात आधी हे चिकन शिजवून घेणार आहोत, कारण की आपल्याकडे डायरेक्ट तंदूर नाही आहे की त्याच्यात ते गरम करून घेऊ आपण. आता याच्यामध्ये आपण तेल ॲड करतोय. तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता पण टाकणार आहे. सांगितलं आता याच्यामध्ये आपण हे पूर्ण चिकन काढून घेणार आहोत. तर याच्यामध्ये आपण थोडं मीठ टाकलेलं आहे चवीसाठी. चांगला आता शिजवून घेऊया चिकन. पाहू शकता सगळं चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे आणि चांगला कलर पण सोडलेला आहे. तर आता हे आपण थोड्या वेळासाठी झाकून ठेवूया. चिकन शिजलंय का? ओके, मी चिकन शिजलेलं आहे. आता हे चिकन आपण काढून घेऊया याच्यामध्ये. चिकन आणि हा रस्सा ग्रेव्ही आपण वेगळी काढलेली आहे. आता हे जे चिकन आहे ते आपण गॅसवर भाजून घेणार, तंदूर करणार आहोत. मला बोललो की तंदूर करून घ्यायचं आहे. तर हे आता पीस आपण जे आहेत ह्याला असे सर्व पीस लावून घेणार तिन्ही याला, आणि ते आपण ह्याच्यावर गॅसवर भाजून घेणार. पाहू शकता तुम्ही हे पीस मी आता या फ्रीजमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता हे आपण जे गॅसवर शिजवून घेऊया.
कढीपत्ता.
ही प्रोसेस आपण पूर्ण चिकन जे आहे त्याची करणार आहोत. हे केल्यानंतर आता आपण भेटू. चांगल्या प्रकारे पीस शिजलेले आहेत. आता हे पीस पुन्हा आपण जी ग्रेव्ही काढलेली त्याच्यामध्ये काढून घेणार आहोत.
तर हे जे आता आपण केलं, ह्याच्यावर गरम ते पीस भाजून ह्याच्यामध्ये टाकलं, सेम प्रोसेस आपण हे सर्व जे पीस आहेत त्याचे करणार आहोत. म्हणजे ते प्रॉपर तो तंदुरीचा स्मेल येतो तो येईल. आता हे पूर्ण चिकन जसं सांगितलेलं मॅरिनेट केलेलं आहे, आता हे पूर्ण त्याच्यामध्ये आपण, अ, गॅसवर, अ, गरम करून शिजवून ते ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता मेन याच्या पुढची प्रोसेस, जर तंदूर, तंदूर तर आपल्याकडे नाही, कोळसा पण नाही आहे, तर ह्याच्यासाठी आता आपण एक देसी जुगाड करणार आहोत, तो तुम्ही आता पाहाल. तर हे इतका वेळ लागला कारण की खिडक्या वगैरे ओपन आहेत.
पाऊस चालू आहे.
हे पहा, आता आपण हे जे आहे खोबऱ्याची नारळाची क-, करवंटी जी आहे ते आता आपण ही गरम करून घेणार आहोत.
नारळाची करवंद.
आणि पुढे काय करतोय ते पहा तुम्ही स्वतः. चांगल्या प्रकारे आता आपण पलटी केलेला आहे. हा पूर्ण जोपर्यंत जळून काळा होत नाही तोपर्यंत तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. देसी जुगाड करतोय आता तुम्ही पाहू शकता. आणि हे थोडं म्हणजे गॅसच्या संबंधित आणि आगीच्या संबंधित आहे, म्हणून जे सेफ्टी म्हणून मी नाही करत आहे, जे करता धरता आहेत ते करतात. ह्याच्यामध्ये आता आपल्याला थोडं बटर ॲड केलेलं आहे आणि आता आपण हे झाकून ठेवू. त्यामध्ये तर तो देसी जुगाड सांगितलं तो करायला ठेवला, त्याने काय होईल, ते पूर्ण चिकनचे पीस आहेत त्याला तंदुरीची स्मेल येईल. ओके, आणि आता आपण गॅसवर हा टोप ठेवलेला आहे आणि हे तुम्ही तेल पाहू शकता, हे जे तंदुरीचा जो आपण ग्रेव्ही होती त्याच्यातलं ते तेल काढलेलं आहे. आता तर तेलामध्ये आपण बटर ॲड केलेलं आहे थोडं. आता हे तेल ह्याच्यामध्ये टाकून आपण त्याच्यामध्ये कांदा भाजून घेऊया. हे तेल आणि बटर आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करत आहोत. तर ह्याच्यामध्ये आपण कांदा टाकणार. कांदा आपण चांगल्या प्रकारे आता हलवून घेऊया याच्यामध्ये, जेणेकरून प्रत्येक कांद्याला कांदा हा तेलामध्ये हे होईल, मॅरिनेट होईल व्यवस्थित. कांदा पूर्णपणे शिजलेला आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये आपण जे हे चिकन आहे ते आपण ॲड करणार आहोत. ह्याला सुद्धा पूर्ण तंदुरीचा स्मेल येत आहे. आता तुम्हाला ते व्हिडिओमध्ये नाही कळणार, बट सक्सेस झालेला आहे जुगाड आणि होतोच तो. आता आपण हे याच्यामध्ये टाकूया. हे पूर्ण आपण कांदा भाजून घेतलेला, त्याच्यामध्ये चिकनचे पीस तंदुरी आपण जे देशी जुगाड करून केलेलं ते याच्यामध्ये टाकून आता परत शिजवत आहोत. आणि आता पुन्हा याच्यामध्ये आपण कांदा भाजलेला, त्यामुळे तोच देसी जुगाड याच्यामध्ये करणार, त्याच्यामुळे कसं आहे त्या कांद्याला पण तो स्मेल येईल. आपण पुदिना आणि कोथिंबीर टाकतो आहोत, ॲड करतो आहोत गार्निशिंगसाठी आणि टेस्टसाठी.
हा पुन्हा जसं सांगितल्याप्रमाणे मित्रांनो देसी जुगाड केलेला आहे आणि हे आता आपण झाकून ठेवूया. पाहू शकता ह्या टोपामध्ये आपण बिर्याणी फायनली करणार आहोत. हे खडे मसाले जसं मगाशी सांगितलेलं की काय करणार आहेत, आता हे खडे मसाले आपण पसरवून घेतलेले आहेत. त्याच्यावर आता आपण राईस पसरवून ठेवतोय. थोडासा आपण एक हलकासा थर ठेवलेला आहे, ह्याच्यावर आता ही ग्रेव्ही आपण टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर वरती पुन्हा राईस टाकणार आहोत. डायरेक्ट आपण ग्रेव्ही टाकू शकतो, बट ती टाकली तर खाली लागेल, चिटकेल आणि टेस्ट पूर्ण जाईल. त्याच्यामुळे आपण एक हलकीशी लेअर घेतलेली आहे राईसची खाली. हे पाहू शकता तुम्ही, स्मेल तर खूप छान आहे, पूर्ण तंदुरीचा स्मेल आहे. आता ही जी ग्रेव्ही आहे मित्रांनो ही याच्यामध्ये पसरवून घेतो मी. अशा प्रकारे पूर्ण हे चिकन जे आहे ते आपण ह्या राईसमध्ये पसरवून घेऊ. पूर्ण आपण जी ग्रेव्ही होती ती पूर्ण त्या राईसच्या थोड्याशा लेअरवर पसरवून घेतलेली आहे. आता ह्याच्यावर आपण पुन्हा राईस टाकणार आहोत. तर आता हा राईसचा लेअर आपण लावून घेतलेला आहे आणि थोडासा राईस ठेवलेला आहे शिल्लक. आता याच्यावर थोडं फूड कलर टाकून त्याच्यावर पुन्हा एक राईसचा लेअर येईल. हे तुम्ही पाहू शकता, आता केसरी रंगाचा आपण थोडं फूड कलर टाकलेला आहे याच्यामध्ये. आता आपण तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी आणि आता हा जो केसरी रंग टाकलेला आहे त्याच्यावर आता आपण राहिलेल्या राईसची थोडी लेअरिंग करू आणि याच्यावर पुन्हा आपण एक वेगळा फूड कलर टाकणार आहोत. आता आपण याच्यावर फूड कलर टाकत आहोत, पण तुम्हाला दिसतोय की नाही मला माहिती नाही. हा पहा, आपण टाकलेला आहे कलर, हा हिरवा रंग आहे, तर हा तुम्हाला थोड्या वेळानंतर दिसेल. हे पाहू शकता, असा हळूहळू हळूहळू आता जो हिरवा कलर आहे तो पसरायला सुरुवात झालेली आहे राईस. त्याच्यावरती आता जो राहिलेला आहे राईस आपण तो पूर्ण लेअर करून ठेवू आणि त्याच्यानंतर हे पूर्ण आपण ह्याच्यावर ठेवू. आता याच्यावरती आपण थोडंसं तेल टाकत आहोत. हा टोप आपण ठेवलेला आहे वरती दम देण्यासाठी. तर आता आपण बिर्याणी दम देण्यासाठी ठेवणार आहोत, तर त्याच्यावरती आपण हा सिल्वर सिल्वर फॉईल लावून त्याला आपण ठेवू. प्रोसेस होती. आता आपण हे दहा मिनिटासाठी ठेवणार आहोत. दहा मिनिटानंतर आपली बिर्याणी तयार होईल. बिर्याणी झालेली आहे तयार. फायनल लुक बघू आपण टेस्ट करण्याच्या आधी. त्याच्यानंतर टेस्ट करून प्रत्येकजण रिव्ह्यू देईलच तुम्हाला. त्याच्या अगोदर आपण हा फायनल लुक पाहूया. हे पाहू शकता तुम्ही, बिर्याणी रेडी झालेली आहे. आता डायरेक्ट टेस्ट करून तुम्हाला सांगू कशी आहे ते. फायनली बिर्याणी झालेली आहे बनवून आणि म्हणजे खूप मेहनत तर लागते. आपल्याला जसं वाटतं की आपण बिर्याणीची ऑर्डर दिली, बिर्याणी खातो वगैरे तर झाले, बट खरंच खूप मेहनत करावी लागते बिर्याणी बनवण्यासाठी. आणि जी बिर्याणी बनवली मी मी सेकंड टाईम बिर्याणी बनवलेली आहे.
तर ह्याच्या मागे म्हणजे कंप्लीट रोशनी होती माझ्यासोबत गाईड करायला. ओके, तर मी ह्याच्या पुढे ट्राय करेल की मी स्वतः म्हणजे तिची हेल्प न घेता बनवेल बिर्याणी. बघू जेव्हा बनवेल तेव्हा बनवेल, बट तुर्तास आता बिर्याणी बनवलेली आहे आणि खूप मेहनत घेतलेली आहे मी बिर्याणी बनवण्यासाठी. तर आता बघू कशी झाली आहे ते.
तर नेहमी मम्मी बिनी बिर्याणी बनवते, तर आज पहिल्यांदा पप म्हणजे पप्पांनी दुसऱ्यांदा बिर्याणी बनवली आहे. आणि चला माझ्यासोबत आता टेस्ट करूया ती कशी लागते.
सगळ्यात आधी मी रोशनीला टेस्ट करायला सांगतोय बिर्याणी. बघूया आता, ती तर मास्टर शेफ आहे आमच्या घरातली, तिचा रिव्ह्यू बघूया आपण. मी पास होतोय की फेल होतोय ते कळेल. जे काय आहे ते खरं सांग एकदम, कशी झाली आहे, काय झाली आहे, काय कमी आहे का किंवा काय.
बरोबर आहे सगळं. खूप छान झाली बिर्याणी.
ओके, काही कमी वगैरे?
नाही, एकदम परफेक्ट, एक नंबर.
ठीक ठीक आहे, म्हणजे मी <laughs>
इथून पुढे तुम्हीच बनवत जा, मी आयतं खात जाईल.
Thank you. Biryani छान झालेली आहे तर कळलं. आता रोशनीनंतर आपण रिव्ह्यू घेऊया लिटिल मास्टरचा. शिवन्या टेस्ट करते, तर बघूया शिवन्याला बिर्याणी कशी वाटते. व्यवस्थित टेस्ट कर आणि सांग, तिखट आहे, चांगली आहे, खराब आहे किंवा तिखट आहे का?
थोडी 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 लागतीये,
हां, ओके. अजून?
पण हे जे पप्पांनी बनवले ना खूप मस्त आहे.
हम्म.
पहिल्यांदा बनवलेली ना त्याच्यापेक्षा पण आता एकदम मस्त लागते
ओके, thank you. तुला आवडली ना?
खूप.
ठीक आहे, चल, thank you. आई आता बिर्याणी टेस्ट करते, तर बघूया, विचारूया आईला बिर्याणी आवडली की नाही.
आवडली, छान आहे.
नक्की का?
हा नाही, पहिल्यापेक्षा ही छान झाली.
<laughs>
हा खरोखर.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल.
ती नाही एवढी मला खास लागलेली अगो पहिली.
ही आवडली ना?
हम्म.
ठीक आहे, चालेल.
बाबा, कशी वाटली बिर्याणी?
एकदम भारी, चांगली, एकदम भारी, जबरदस्त, चांगली बनवली.
तर मित्रांनो, आता प्रत्येकांचा रिव्ह्यू घेतलेला आहे आणि मी पण आता टेस्ट करेल. जास्त व्हिडिओ लांब नाही करत, मोठा व्हिडिओ नको बनवायला. झालेला आहे फायनली.
केली बिर्याणी, मी पण तेच करतो. झाली असेल चांगली, जर सगळे बोलतात तर झाली असेल चांगली. पण तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे नवीन लोक असतील त्यांनीसुद्धा व्हिडिओला शे शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्रायबर काउंट म्हणजे लोक, मी एक रेशिओ बघितला, यूट्यूब स्टुडिओमध्ये असतो तो, पंच्याहत्तर टक्के लोक जे येतात व्हिडिओ पाहून जात आहेत, पंचवीस टक्के लोकांनी सबस्क्राईब केलं आहे. म्हणजे जर शंभर लोक येत असतील, व्हिडिओ बघून जात असतील, तर पंचवीस लोकच त्याच्यामधले जे सबस्क्राईब करतात. तर आवडत असेल तुम्हाला कंटेंट, प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ओके, लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.